नमस्कार मित्रांनो आपण पाहतात विदर्भराज तीन पाच आठ आदरणीय सद्य बाळासाहेब आंबेडकर आणि सर्व मंच माझे प्रिय मतदार आणि बंधू सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय भीम जय मल्हार जय लहुजी जय ज्योती जय क्रांती या सर्व प्रिय माझ्या मतदार बंधूंना मी एवढं सांगू इच्छितो आज गेल्या पाच ते सहा दिवसाआधी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची प्रकृती स्थिर नव्हती पण तरीही समाजाचं काय देणं असते बाबासाहेब आंबेडकरांनी आपली स्वतःची चार मुलं गमावली आणि समाजाचं काय देणं असते ते या आंबेडकर कुटुंबासोबत आपण जे प्रामाणिक आहोत साहेबांची प्रकृती स्थिर माझ्या सभेला साहेबांनी आलं उपस्थिती दिली हे माझ्यासाठी नाही हे तुमच्यासाठी आहे हे माझ्यासाठी नाही सी आरक्षण जे केलेलं आहे हे त्यांच्यासाठी आहे हे ओबीसीच्या आरक्षणावर जो घात केलेला आहे हे त्यांच्यासाठी आहे एवढं लक्षात ठेवा आज ज्या ज्या पद्धतीनं आपल्यावर घात होत आहे गेल्या एक ऑगस्टला एस टीच्या एस टीच्या आरक्षणा संदर्भात एक जी आर निघाला आपल्यावर ज्या पद्धतीनं निर्णय दिला मी सुप्रीम कोर्टाचा अवमान करणार नाही पण निर्णय जो दिला त्या निर्णयाच्या विरोधात या महाराष्ट्रात जर कोणी आवाज उचलला असेल तर आमचे सध्या बाळासाहेब आंबेडकर आहेत दुसरा कोणी नाही या महाविकास आघाडीला ठणडून सांगतो तिथून या मंचावरून चॅलेंज देतो तुम्ही आमच्या एस टी एस टी एसटीचं आरक्षण एस टीचं आरक्षण आणि ओबीसीच्या आरक्षणा संदर्भात तुमची भूमिका काय ज्या पद्धतीनं आम्ही पूर्वी शुद्ध होतो ज्या पद्धतीने आम्ही पूर्वी शुद्र होतो, होतो त्याच पद्धतीने आज वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हणण्याचं काम हे याच मनवादी विचाराच्या लोकांचं चालू आहे सर्वांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या अमरावतीच्या सायन्स कोर मैदानाला सांगितलं होतं साहेब साक्षीला सांगितलं होत की साहेब मी झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही इथं वंचित बहुजन आघाडीचा झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना साक्ष द्या कि वंचित बहुजन आघाडीचा इथं झेंडा लागणार की नाही तुम्ही साक्ष द्या की आज वंचित बहुजन आघाडीचा झेंडा लागणार की नाही तुम्ही हात वरती करून सांगा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सांगा तुमचे सर्वांचे स्वागत करतो त्यानंतर या मतदारसंघाचा अभ्यास करत असताना गेल्या वीस वर्षापासून इथला साखर कारखाना बंद आहे सर इथला साखर कारखाना अंजनगाव तालुक्याचा बंद आहे आणि गेल्या वीस वर्षापासून इथली कापसाची सुद्धीरणी बंद आहे या सुदगिरणीचा सगळ्या जाहीरनाम्यात सगळ्या उमेदवारांनी सर्वात पहिले प्रश्न टाकला की मी साखर कारखाना चालू करेन मी कापसाचा सुतगिरणी आमचा सुतगिरणीचा कारखाना चालू करेल या सगळ्या जाहीरनाम्यात साहेब जाहीरनाम्यात यांचा सगळ्यांचा पहिला मुद्दा आहे माझं यांना ठणकावून सांगणं आहे साठ वर्ष पासष्ट वर्ष जे स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले हवे सत्ता कोणाची होती की तुम्ही इथला सुतगिरणीचा कारखाना चालू करू शकले नाही तुम्ही इथला साखर कारखाना चालू करू शकले नाही तुम्ही इथं या से ला मोठा हब आणू शकले नाही सत्ता कोणाची होती सत्ता महाविकास आघाडीची होती सत्ता महायुतीची होती त्यामुळे इथल्या सर्व जनतेला आव्हान करू इच्छितो साखर आणि कापूस तळली का साखर आणि कापूस गिरणीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न यांनी साठ वर्षाचा आपल्याला अनुभवलेला आहे मी तुम्हाला सांगू इच्छितो इथून नवी देतो वंचित बहुजन आघाडीचा ज्या दिवशी इथला आमदार म्हणून निवडून येईल त्या दिवशी या सात या सुदगिरणीचं उद्घाटन कसं पाहिजे हे oh साखर कारखान्यासाठी ज्या ज्या पद्धतीला मेहनत द्यावी लागेल तेही बघू हे आम्ही या मंचावरून ठणकावून सांगतो त्यानंतर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एक भूमिका घेतली पक्षाच्या जा जाहीरनाम्यात भूमिका घेतली की जिथे पी जी शिक्षण मोफत असलं पाहिजे या महाविकास आघाडीला महायुती युतीला झणकावून सांगू इच्छितो चॅलेंज देतो तुमचा मुद्दा तुमचा मुद्दा हा या के जी पीजी ते पी जी शिक्षण मोफत असणार हा आहे का तेवढं सांगा आता लहान मुलगा जर अंगणवाडीपासून पासून तर पी जी पर्यंत म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत जर तो मोफत शिक्षण झालं तर त्याच्या आई वडिलाचा भार हा शिक्षणाचा कमी होईल त्यामुळे एवढं लक्षात ठेवा आपल्या घरात जी परिस्थिती येते आपल्या घरात जी परिस्थिती येते की बा आपल्या मुलाला शिक्षणासाठी पैसा नाही म्हणून आत्महत्या करतात वंचित बहुजन आघाडीला सत्तेत पी जी शिक्षण मोफत करू एवढं लक्षात ठेवा तुमच्या काही घरात आत्महत्या होणार नाही एवढी एवढी गोष्ट आणि एवढी त्या पंचावरून तुम्हाला भय देतो जास्त वेळ न घेता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मी विनंती करतो आणि माझं गॅस सिलेंडर बटन क्रमांक बटन दाबून नाही नाही इतिहास घडून दाखवा आणि हा विजय आपण निश्चितच घेऊन आलो हा इतिहास तुम्ही खुनखाडीतून बांधून घेऊन जा एवढं थांबतो सांगतो जय भीम जय शिवराज जय मल्हार जय ज्योती जय क्रांती जय गौजी